आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शक्तीपीठ रद्द करा म्हणून गेल्या अनेक महिने शेतकरी लढतायत, मात्र तरीही सरकार मागं हटायला तयार नाही, कसं बघताय?
कारण हे सरकार जे आहे आपल्या राज्यातलं, हे सरकार हे शेतकऱ्यांचं नसून उद्योगपतीचं सरकार आहे. त्यांना शेतकऱ्याचं देणं घेणं काय नाही, त्याच्या जमिनी देणं घेणं काय नाही आहे. कारण आधी त्यांनी ॲडव्हान्स घेतला असेल, आधी टक्केवारी घेतली असेल आणि म्हणून हे सरकार मागं घेत नाही आहे. पण आमचा जो लढा आहे तो शेतकऱ्यांशी लढा आहे, तो लढा शेवटपर्यंत आमचा राहणार आहे. रक्त सांडू किंवा मुर्दे पडून देत आमचे शेतकऱ्यांची टिकवणं, शेती टिकवणं ही आमची जबाबदारी आहे. ह्या देशातल्या राज्यातल्या लोकांची जबाबदारी आहे. कुठल्या ह्या सरकारने जे केलेलं आहे, हे सरकार टक्केवारी सरकार आहे. त्यांना जो उद्देश साध्य करायचा तो टक्केवारी साध्य करायचा आहे. आम्हाला हा रस्ता नको आहे, नको. आता तुम्ही लादताय कशाला? तेच पैसे विकासासाठी उपयोगी आणा, तेच शेतकरी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचं कर्जमाफीसाठी उपयोगी आणा. हा मार्ग कशासाठी, कुणासाठी करताय? तर ठेकेदारांसाठी, ठेकेदार लाड करण्यासाठी हा मार्ग करतायत. म्हणून आज आम्ही सर्वांनी आज इथं शेतकरी रस्ता रोको केलेला आहे.
आज एकही Mahayuti तील नेता इथं उपलब्ध नाही, मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या शेतकऱ्याला वाली कोण आहे का नाही असा प्रश्न
दुटप्पी धोरण ह्या लोकांनी सोडलं पाहिजे. इकडं म्हणायचं मताचे राजकारणी, निवडणूक मतासाठी राजकारणासाठी आधी म्हणायचं आम्ही तुमच्यावर आहोत आणि निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना वारा सोडायचं, हे दुर्दैव त्या लोकांचा मी निषेध करतोय. त्या लोकांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे तुम्ही आमच्यावर आहात का नाहीत, आणि आज त्यांची भूमिका कळली आहे. मताच्या राजकारणी शेतकऱ्यांचा त्यांनी बळी घेतलेला आहे.
निवडणुकीच्या टप्प्यात हे GR दाखवत आहेत रद्द केल्याचा, मात्र नंतर
फसवणूक, प्युअर फसवणूक शेतकऱ्यांची केलेली आहे. कुठला GR होता तो? मग का GR आता तुम्ही अंमलात आणला नाही? का मुख्यमंत्री तुम्ही सांगत नाही की नाही आमच्या इथं शेतकरी बाबा उद्ध्वस्त होते, त्यांची शेती उद्ध्वस्त होत्या, तुम्ही हा GR मागं घ्या. आज ताकद लागल्यानंतर हिंदी सक्ती रद्द केलीच ना, मग तुम्ही म्हणताय शेतकरी हा कणा देशाचा, मग कणामुळे तुम्ही काम करताय, त्याला आमचा विरोध आहे.